महात्मा फुले विचारमंचाची तेरावी वार्षिक सर्वसाधारण सभा कलासागर मंगल कार्यालय नारायणगाव येथे संस्थेचे अध्यक्ष सचिन वराडी व कार्याध्यक्ष आत्माराम संते यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. महात्मा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार घालून सभेची सुरुवात करण्यात आली. महात्मा फुले विचारमंचाच्या वतीने कोविड काळात मदत, पूरग्रस्त मदत, पुरस्कार सोहळा, युगपुरुष जयंती, सांस्कृतिक कार्यक्रम व दरवर्षी वधूवर सूचक मेळावा यांसह गेल्या तेरा वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम राबवत समाजात कौतुकास्पद काम करत आहे. यातूनच मागील वर्षी अमरज्योती पतसंस्थेची स्थापना करण्यात आल्याचे सांगत यावर्षीचा राज्यस्तरीय सर्व जातीय वधूवर सूचक मेळावा सोळा नोव्हेंबर रोजी कलासागर मंगल कार्यालय नारायणगाव येथे आयोजित करण्यात आल्याची माहिती कार्याध्यक्ष आत्माराम संते यांनी दिली. यावेळी विचारमंचाचे ज्येष्ठ सदस्य एम डी भुजबळ, अध्यक्ष सचिन वराडी, कार्याध्यक्ष आत्माराम संते, उपाध्यक्ष संतोष भुजबळ, सचिव हेमंत कोल्हे, खजिनदार शिवदास विधाटे, उद्योजक सुरेश वराडी, संदीप नाईक, सतीश कोल्हे, रवींद्र माळी, भरत नाईक, रंजन घोडेकर, दत्तात्रय म्हस्के, ॲडव्होकेट हेमंत भास्कर, ॲडव्होकेट रंजन घोडेकर, जंगल कोल्हे, मंगेश मेहर, मिलिंद घोडेकर, रोहिदास डोके, जयवंत डोके, काशीनाथ लोखंडे, शरद शिंदे, संतोष शिंदे, रवींद्र भुजबळ, तेजस पाटे, बंडोपंत विधाटे, सीताराम अभंग, शामराव बटवाल, निवृत्ती नाईक, संजय बनकर, संदीप शिंदे, सतीश वावळ, रवींद्र बनकर, ज्ञानेश्वर कोल्हे, राजेंद्र संते, अनिल घोलप, भानुदास बटवाल, दिनेश मेहर, सुरेश गडगे, संचित कोल्हे, संजय कानडे, सुहास संते, समीर मेहत्रे, जय संते, पत्रकार प्राध्यापक अशफाक पटेल, सुभाष डोके, विकास गडगे, आयुब शेख यांसह सदस्य व मान्यवर बैठकीला उपस्थित होते. या निमित्ताने उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व उपक्रमात योगदान देणारे मान्यवर पत्रकार यांचा सत्कार करण्यात आला. तसेच संस्थेसाठी स्वमालकीची जागा खरेदी करण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. या सभेचे सूत्रसंचालन लक्ष्मण मंडलिक यांनी केले तर आभार अध्यक्ष सचिन वराडी यांनी मानले.
फुले विचार मंच जुन्नर या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या वेळेस अतिशय चांगली अशी आमची सभा यावेळेस पार पडली. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सगळे विषय मंजूर झाले. खरं तर सामाजिक काम करत असताना आता अध्यक्ष उपाध्यक्ष यांची आपल्याला खरं ती मोठी साथ असते आणि पुन्हा नव्याने यावर्षी पुन्हा महात्मा फुले विचार मंचाचे अध्यक्ष म्हणून सचिन वराडी आणि कार्याध्यक्ष म्हणून आत्मारामजी संते यांची निवड करण्यात आली. त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचं सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि हे यावर्षीचं पुढचं जे वर्ष येणार आहे ते अतिशय जोमाने आतापर्यंत जे काही काम आपण केलं याहीपेक्षा चांगल्या पटीने होईल अशी अपेक्षा बाळगतो. आणि येणाऱ्या आमचा जो काही वधूवर मेळावा आहे आता अकरा ना सव्वीस सोळा अकरा सोळा अकराला आपण जो वधूवर मेळावा घेतोय त्या मेळाव्यासाठी सर्व समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं. कारण आताची परिस्थिती पाहिली आपण का लग्न जमवणं हे फार मोठं अवघड काम झालंय आणि यासाठी आपण जर एकत्र आला तर त्यातनं मार्ग नक्कीच निघेल आणि चांगले चांगले विवाह जुळतील. तर या संधीचा सगळ्यांनी फायदा घ्यावा आणि या मेळाव्यासाठी जास्तीत जास्त समाज बांधवांनी आपल्या मुलीसह मुलासह उपस्थित राहावं असं आव्हान या निमित्ताने करतो. आणि आपण सगळेजण या मीटिंगसाठी आलात याबद्दल पुन्हा धन्यवाद देतो आणि थांबतो.
विचार मंचाची आज सर्वसाधारण वार्षिक सभा या ठिकाणी संपन्न झाली. सन्मान्य अध्यक्ष सचिनजी वराडे असतील, कार्याध्यक्ष आत्मारामजी संते असतील किंवा उपाध्यक्ष संतोष शेठ वराडे असतील, खजिनदार शिवदासजी विदाटे असतील व सर्व कार्यकारिणी सदस्य सभासद यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आजची ही सभा संपन्न होत असताना गेले तेरा वर्ष महात्मा फुले विचार मंच विविध प्रकारे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आतापर्यंत आपल्या सर्वांना ज्ञात आहे, कोरोना काळामध्ये अतिशय उल्लेखनीय काम महात्मा फुले विचार मंचाच्या वतीनं त्या काळामध्ये झालं. लेण्याद्री सारख्या ठिकाणी कोविड सेंटर होतं, त्या कोविड सेंटरला शंभर बेड, त्याचप्रमाणे हवेचे ऑक्सिजनसाठी आपण त्या ठिकाणी मदत केली होती. त्याचप्रमाणे वाफेचं मशीन आपण त्या ठिकाणी दिलं होतं. त्याचप्रमाणे कोल्हापूर सांगली या ठिकाणी ज्यावेळेला पूर आला आणि त्या महापुराच्या माध्यमातून या ठिकाणी चारा असेल किंवा वस्तू असेल, वस्तू स्वरूपात सुद्धा महात्मा फुले विचार मंचाने अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. आणि गेले तेरा वर्ष सातत्यानं वधूवर मेळाव्याच्या माध्यमातून महात्मा फुले विचार मंच काम करत असताना खऱ्या अर्थानं आज जी वधूवरच्या माध्यमातून दोघांना एकत्र आणून विवाह जमवण्यासाठी जे मीडियम मीडियम म्हणून महात्मा फुले काम करत आहे आणि त्या महात्मा फुले विच वधूवर मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही आपल्या परिसरातील म्हणजे जुन्नर तालुका असेल, खेड असेल, जुन्नर असेल, या विविध तालुक्यामधून खऱ्या अर्थानं विविध क्षेत्रामध्ये जे उल्लेखनीय काम करणारे जे व्यक्तिमत्व असतील त्यांना आपण विविध प्रकारचे पुरस्कार, मग सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक असेल, वैद्यकीय क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, या क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा सन्मान आणि एक पुरस्कार आपण देऊन सन्मानित करत असतो. म्हणजे एक कौतुकाची थाप महात्मा फुले विचार मंचाच्या माध्यमातून आपण त्या व्यक्तिमत्वांना देत असतो. आणि भविष्यकाळात सुद्धा अशाच प्रकारचे सातत्याने सामाजिक उपक्रम, त्याचप्रमाणे या मागे सुद्धा विद्यार्थ्यांच्या माध्यमातून किंवा शाळा असतील या ठिकाणी सुद्धा महात्मा फुले विचार मंचाने चांगल्या प्रकारचं योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. ते सातत्य पुढे ठेवत याही वर्षी सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महात्मा फुले विचार मंचाच्या वतीनं राज्यस्तरीय वधूवर मेळ्याचं आयोजन कलासागर मंगल कार्यालय या ठिकाणी केलेलं आहे. मी आवाहन करतो की आपण हे सर्व समाज बांधवांनी किंवा समाजाव्यतिरिक्त सर्व जाती धर्मातील मंडळींनी सुद्धा या वधूवर मेळ्यामध्ये सहभागी व्हावं अशी मी त्यांना आवाहन करतो. आणि या ठिकाणी आजचा अतिशय चांगल्या पद्धतीने वार्षिक सभा संपन्न झाली. त्या निमित्तानं आलेल्या सर्व मान्यवरांचं, पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो.
फुले विचारमंच तालुक्यात कौतुकास्पद काम करते. काय काय उपक्रम राबवते आणि या वर्षाचं काय नियोजन आहे?
महात्मा फुले विचार मंच साधारणपणे चौदाव्या वर्षात पदार्पण करतोय. चौदाव्या वर्षात पदार्पण करत असताना आजपर्यंत महात्मा फुले विचार मंचाच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक आणि येणाऱ्या अडीअडचणीत असणाऱ्या ज्या विविध प्रकारच्या संस्था त्यांना सहकार्य करणं, वेळ प्रसंगी पूरग्रस्त असन, कोरोनासारखी महामारी असन किंवा इतर टायमाला ऊस कांड जळीत असन, अशा वेगवेगळ्या वेळेस महात्मा फुले विचार मंच हा प्रत्येक वेळीस धावून जाऊन त्या त्या भागामध्ये त्या त्या असणाऱ्या समाजासाठी सहकार्य करणारं हे समाज उपयोगी आणि तालुक्यातील एकमेव उदाहरण म्हणजे महात्मा फुले विचार मंच. आजपर्यंत महात्मा फुले विचार मंच चौदा वर्षात पदार्पण करत असताना विविध कार्यक्रम राबवतो, वधूवर मेळावे घेतो आणि हे सगळं करत असताना आज फायनान्शियल दृष्टिकोनातून सुद्धा महात्मा फुले विचार मंच चांगल्या स्थितीत असल्यामुळं दरवर्षी वधूवर मेळावे घेणे, लोकांना त्यातून समा म्हणजे मुला मुलींसाठी बुवा येणाऱ्या बुवा अडीअडचणी त्या दूर करण्याचं काम महात्मा फुले विचार मंच करते. या पुढील काळामध्ये आता चांगली परिस्थिती निर्माण झाली असल्याने त्यामुळं पुढील काळामध्ये एक महात्मा फुले विचार मंच स्वतःसाठी नियोजित जागा घेण्याच्या विचारात आहे आणि येथूनच बुवा महात्मा फुले विचारांचे विचार मंचाची प्रगती पथावर चालू ठेवण्याचा सगळ्यांचा मानस आहे.
या वर्षीचा वधूवर मेळावा कधी असणार आहे?
या वर्षीचा वधूवर मेळावा सोळा अकरा दोन हजार पंचवीस रविवार दिनांक या दिवशी असणार आहे, कलासागर मंगल कार्यालय याच ठिकाणी.
तुम्ही या विचारमंचच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवत आहे. इतर समाज बांधवांना या जोडण्यासाठी काय आवाहन कराल?
इतर समाज बांधवांना या महात्मा फुले विचार मंचामध्ये जोडण्यासाठी जनजागृती करून त्यांनाही याच्यात सामावून घेण्याचा विचार करत आहोत.